छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळच्या सुमारास पोलीस हवालदार अनिल गुंबाडे, पोलीस हवालदार दीपक नाईक, पोलीस हवालदार कैलास शिंदे, पोलीस नाईक निलेश भोईर, पोलीस नाईक संदीप मालसाणे, पोलीस शिपाई घनश्याम महाले, पोलीस शिपाई विष्णू जाधव, पोलीस शिपाई वैभव परदेसी असे पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना ते मेरी शासकीय ऑफिस गेट समोर आले असता तेथे त्यांना दोन इसम संशयास्पदरित्या विना नंबर प्लेटची मोटारसायकल घेऊन जाताना दिसले. पोलीस पथकानं त्यांना थांबण्याची विनंती केली असता ते पळून जाऊ लागल्यामुळे पोलीस पथकाने त्यांचा पाठलाग करून त्यांना काही अंतरावर शिताफीनं थांबवलंय. त्यानंतर त्यांना त्यांचं नाव आणि पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव यश राकेश मांडवडे, राहणार चौगाव नामपूर रोड, चौगाव पहिला फाटा आणि तालुका बागलान सटाणा, जिल्हा नाशिक, तसेच प्रशांत एकनाथ गावित, वयवर्ष एकोणवीस, राहणार बाबापूर पोस्ट मावडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्यांना त्यांच्या ताब्यातील मोटारसायकलबाबत विचारले असता त्यांनी काही एक माहिती न देता उडवाउडवीचे उत्तर द्यायला सुरुवात केली. तसेच मोटारसायकलचे कोणतेही कागदपत्र सादर केले नाही. त्यामुळे त्यांना पंचवटी पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी महाराणा बियर बारच्या उजव्या बाजूस असलेल्या मोकळ्या जागेत वक्रतुंड हाईट्स बिल्डिंगच्या समोरील दिंडोरी रोड, तालवाला नगर, पंचवटी, नाशिक येथून मोटारसायकल चोरली असल्याचं सांगितलं. यावेळी पोलीस नाईक मालसाणे यांनी सखोल चौकशी केली असता त्यांनी पंचवटी म्हसरूळ भद्रकाली पोलीस ठाणे, नाशिक शहर आणि दिंडोरी पोलीस ठाणे, वणी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण येथून वेगवेगळ्या कंपनीच्या मोटारसायकल चोरी केल्याचं निष्पन्न केलंय. यश राकेश मांडवडे, वयवर्ष एकोणवीस, राहणार चौगाव नामपूर रोड, पहिला फाटा, तालुका बागलान, जिल्हा नाशिक याच्याकडून त्याच्या राहत्या घराजवळून मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. यामध्ये दिंडोरी पोलीस ठाण्याकडील एक, वणी पोलीस ठाण्याकडील एक अशा नऊ मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक नाशिक शहर, नितीन जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नाशिक शहर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, पोलीस निरीक्षक सपकाळे, पोलीस निरीक्षक नंदन बगाडे, प्रशासन पंचवटी पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित केदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन परदेसी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक काकड, पोलीस हवालदार गुंबाडे, पोलीस हवालदार नाईक तसेच नांदुरकर, कोरडे, चव्हाण, पोलीस नाईक भोईर, पोलीस नाईक मालसाणे, पोलीस नाईक लोणारे तसेच शिंदे, पोलीस शिपाई महाले, जाधव, परदेसी, खार्डेकर, पवार, पचलारे, सावळे अशांनी ही संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार कोरडे आणि पोलीस हवालदार चव्हाण करतायत.
सातत्यानं मोटरसायकल चोरीचे गुन्हे काही मागच्या काही काळात घडत होते. या अनुषंगाने या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी तसेच अ, हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पंचवटी पोलीस ठाण्यामार्फत विशेष प्रयत्न करण्यात आले. त्यांच्या प्रयत्नाला आज यश आलं आणि त्यांनी एकूण नऊ मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड केले आहेत आणि सतरा मोटरसायकल त्यांनी रिकव्हर केले आहेत. दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी सुरुवातीला त्यांना एक बिना नंबर प्लेटची मोटरसायकल दिसली. त्यावरून पंचवटी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला शंका आली आणि ती मोटरसायकल आणि त्या स्वारला ताब्यात घेऊन पुढे चौकशी केली असता त्याहून पुढे त्यांनी आज ती मोटरसायकल त्यांना चोरीची असे लक्षात आलं आणि त्यांनी पुढे याचा सखोल तपास केला असता दिंडोरी परिसरातील तीन आरोपी पंचवटी परिसरात येऊन मोटरसायकल चोरी करत असल्याचे लक्षात आलं. त्यांनी तिन्ही आरोपींना अटक केलं आणि त्यांच्याकडून सतरा मोटरसायकल रिकव्हर केलेले आहेत आणि मोटरसायकल चोरीचे एकूण नऊ गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.